वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण परमात्माला वंदन करून आज दसऱ्याच्या दिवशी शस्त्राची पूजा का करावी हे आपल्याला सांगणार आहे. का करावी बरं शस्त्राची पूजा दसऱ्याच्या दिवशी? दुर्गेनं महिषासुराला मारलं शस्त्राने म्हणून शस्त्राची पूजा करावी का? की रामचंद्र त्यांनी रावणाला मारलं म्हणून शस्त्राने म्हणून शस्त्राची पूजा करावी? चला आपण आता ऐकूया शस्त्राची पूजा दसऱ्याच्या दिवशी का करावी? पांडव, पाच पांडव आणि शंभर कौरव हे भाऊ भाऊ, ह्यांच्यातलं युद्ध तर माहिती आहे. दूध खेळून सगळं पांडवाचं राज्य हिरावून घेतलं. पत्नी पण भाऊ पण पणाला लावले. आणि मग बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास. आणि अज्ञातवासात जर पांडव कळले तर पुन्हा बारा वर्षे वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास असं ठरलेलं होतं. द्वारकेचा राजा श्रीकृष्ण परमात्मा, राजाधिराज श्रीकृष्ण परमात्मा द्वारकेचा राजा, आणि तो पांडवाच्या घरी नौकर बनून काम करत होता. नोकर बनून काम करत होता. उष्टी पत्रवाळी काढली हो माझ्या भगवंतानं. माझा परमात्मा एवढा दयाळू, मायाळू, कनवाळू, कृपाळू आहे ना, उष्टी पत्रवाळी काढली उष्टी. सतत त्या पांडवाच्या मागं फिरावं. जेव्हा वनवासात होते तेव्हा त्यांच्या मागं भटकावं. देव हिंडे रान वन पाची पांडवा कारण, देव रुक्मिणीचे पती बैशे अर्जुनाचे रथी. असं काम करावं. हाती घेऊन या दोर रथ चाले मनोहार, अर्जुनाचा सारथी व्हावं. काय नाही काम केले त्यांची.
भगवंत तर पाठीशी होताच होता, पण त्यांच्यासोबत सत्य होतं. सत्याला धरून चालणारे पांडव वनात वन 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 भटकत होते. श्रीकृष्णानं शोधायला जावं, द्वारकेहून यावं आणि त्या वनात पांडवाला शोधावं. देव हिंडे रानवन, देव हिंडे रानवन, पाची पांडवा कारण, पाची पांडवा कारण. असं त्या देवानं वनवन भटकावं पांडवासाठी. पण कसोटी मात्र भक्ताचीच घेतात. दुष्ट लोक सज्जनाची कसोटी घेतात. शंभर कौरव त्यांनी फार कसोटी लावलं पाच पांडवांना. काय त्रास द्यायचाय तो नाही दिला. आता अज्ञातवास कसं लपवायचं, स्वतःच नाव लपवायचं, स्वतःच गाव लपवायचं, शस्त्र लपवायची, स्वतःचे कपडे पण बदलायचे, काय करावं. पाच पांडव विराट राजाच्या घरी गेले. सांगितलं राजांना, राजे आम्ही पाच पांडवाचे नोकर होतो, ते वनवासाला गेले म्हणून आम्हाला काम नाही, तुम्ही आम्हाला नोकर म्हणून ठेवाल का? राजे म्हणले ठीक आहे, अहो आमचं भाग्य, पांडवाचे नोकर तुम्ही, मग तुम्हाला पांडवाविषयी माहिती पण असेल, खूप मोठे महारथी आहेत ते. आणि सर्वांनी आपापले नाव बदलले. धर्माला विचारलं, तुमचं नाव काय? माझं नाव कंक. सर्वांनी आपापली नावे सांगितली. द्रौपदीनं सांगितलं, माझं नाव सैरेंद्री, मी द्रौपदीची येणी फणी करायची, मी तुमची पण छान तयारी करून देईन, मी तुमचे केस सावरून देईन, सेवा करीन. ठीक आहे, ठरलं. विराटाच्या घरी आपापली कामे करावीत. भीमानं बल्लव म्हणून स्वयंपाक करावा, नकुल सहदेवानं गायी आणि घोडे त्यांची सेवा करावी, कंकनं त्या राजासोबत गप्पा माराव्या, जुगार खेळावा वगैरे असं काही ठरलं होतं. अर्जुनाला मात्र त्यांची मुलगी उत्तरा तिला नृत्य शिकवावं.
द्रौपदीनं त्या महाराणीची वेणीफणी करावी. सर्वांचे कामं ठरली. पाहता पाहता दिवस निघून चाललेत. पण जिथे जाऊ तिथे दुष्ट मात्र असतात. असं नाही का आपण या गावाला गेलं तर आपण मोकळीकपणे जगू, नाही नाही. तिथे महाराणीचा भाऊ कच, त्याची मात्र दुष्ट नजर होती आणि ती सैरंध्रीवर होती. पाच पती असूनही परत तीच वेळ, काय करावं? पाच पांडव असून, पाच पती असून मन मोकळं करू शकत नव्हती. एक दिवस भीमाजवळ गेली आणि सांगितलं, पाच पती असून काय कामाचे, तो कच माझ्यावर वाईट नजर ठेवत आहे. भीम म्हणाले, ठीक आहे द्रौपदी, रडू नकोस, तुझे पाच पाच पती आहेत, त्याला सांग नृत्य शाळेत ये म्हणून, मी नृत्य शाळेत येते असं बोल. ठीक आहे, ठरलं. भीम द्रौपदी बनून गेले आणि त्या कचाचा वध केला. इकडे दुर्योधनाला रात्रंदिवस झोप येत नव्हती. कुठे असतील पांडव ह्या शोधात दुर्योधन रात्रंदिवस झोपत नव्हता. पितामह भीष्म, आपल्याला काहीतरी करावं लागतं, काहीतरी करा पितामह, काहीतरी करा, असं दुर्योधन किंचाळत बोलत होता. त्यांना कुठून तरी थोडीशी चाहूल लागली का विराटाच्या घरी आहेत म्हणून. विराट नगरीमध्ये लगेच युद्ध करायला तिकडनं दुर्योधन वगैरे सगळेजण आले, कर्ण, पितामह भीष्म, द्रोणाचार्य. आता इकडनं युद्ध करण्यासाठी जायचंय, पण जायचं कोणी? उत्तर म्हणाला, मी एकटा जातो सैन्य घेऊन. पण कंक म्हणाले, थांब उत्तर, तू हिला घेऊन जा, जी नृत्य शाळेमध्ये कोण आहे ती बृहन्नला, तिला घेऊन जा. ती काय करणार माझ्या पुढे? उत्तर म्हणतो, अरे सारथे करल, घेऊन तर जा. ठीक आहे. ती बृहन्नला निघली.
सारथ्य करण्यासाठी. पुढे गेल्यावर उत्तरला सांगितलं, मी अर्जुन आहे आणि मी त्यांच्यासोबत युद्ध करणार, पण तू मात्र कोणाला सांगू नकोस. तुझा जो हा बाण आहे ना, हे खेळणं आहे, खेळणं. आमचे शस्त्र शमीच्या झाडावर ठेवलेले आहेत, चल तिथे. मग पाच पांडवांचे शस्त्र सुरक्षित शमीच्या झाडावर ठेवली होती. तो दिवस होता विजयादशमीचा. विजयादशमी, अर्जुन विजयी होऊनच येणार. मग ते शमीच्या झाडावरची शस्त्र काढली, धुतली, पुसली, त्याची पूजा केली. म्हणून विजयादशमीच्या दिवशी शस्त्रांची पूजा करावी, धुवावं आणि पूजा करावी. हे याचं महत्व आहे ह्या शस्त्रांचं. आता तर शस्त्र राहिलीच नाहीत, तरी पण जे आपण काम करतो वगैरे, ज्या ज्यांनी आपण काम करतो ते तर आपली शस्त्रच आहेत, ते आपले हत्यारच आहेत, त्याची पूजा करावी. म्हणून ह्याचं महत्व हे असं आहे. मग अर्जुनाने ते शमीच्या झाडाची पूजा केली, शस्त्रांची पूजा केली आणि रथावर रूढ झाले. रथावर आरूढ झाल्यावर उत्तरला सांगितलं, तू सारथ्य कर. आणि त्या कौरवांना मात्र पराभव केला, त्यांचा हरवलं आणि सांगितलं, उत्तर जा आणि त्यांची वस्त्रे काढून आण. उत्तराने मला सांगितलेलं आहे, तुझ्या बहिणीने मला सांगितलंय का त्यांची वस्त्रे कशी आहेत ते मला दाखवायला आणा, मी त्याची बाहुली करीन. मग उत्तर गेला आणि त्यांची वस्त्रे आणली थोडी थोडी उत्तराला दाखवण्यासाठी. आणि तो एक पुरावा म्हणून, बाबा उत्तर कसं त्यांना पराभूत करणार हे कळलं पाहिजे राजाला, म्हणून पण त्यांची थोडी थोडी वस्त्र काढून आणली राजाला दाखवण्यासाठी. अशी ही कथा आहे. सांगत बसलं तर पूर्ण महाभारत आहे, पण आपल्याला फक्त सांगायचं होतं का दसऱ्याच्या दिवशी शस्त्राची पूजा का करावी. असा ह्या विजयादशमीच्या दिवशी अर्जुनाचा विजय झाला, म्हणून ह्या विजयादशमीला खूप महत्व आहे. आणि ही विजयादशमी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. ह्या दिवशी शुभ कार्य करावं, कुठलंही शुभ मुहूर्त काढायला काही हरकत नाही. म्हणून हा दसऱ्याचा दिवस अतिशय सुंदर आहे.